नमस्कार, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर आपण काय करायचं माहिती आहे का? नियमितपणे व्हिडिओ बघायचा आहे, नियमितपणे, आणि व्हिडिओ सर्व बघाय पूर्ण बघायचं आहे पूर्ण. तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुमच्या सहकार्यामुळेच माझं चॅनल पुढं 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 जात आहे, दिवसागणित प्रगती होत आहे. हे आपलं सहकार्यच आहे. तुम्ही शेअर करत आहात, तुम्ही सबस्क्रायबर करत आहात, त्यामुळं माझ्या चॅनलला पुढं जाण्यासाठी मार्ग मिळत आहे. तरी अशीच साथ तुमची मला हवी आहे. तर मी आज व्हिडिओ काय करणार आहे माहीत आहे? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा बरं का. मी माझ्या बहिणीला काय सांगणार आहे माहीत आहे? अरे माझ्या बहिणींनो, आपण काळजी कोणाची घ्यायची आहे माहीत आहे? शंभर टक्के लक्षात तर आलेच असेल तुम्हाला. आपण काळजी कोणाची घ्यायची आहे माहीत आहे? अहो आपल्या पती परमेश्वराची. मजा आहे की नाही सांगा बरं? का काळजी घ्यायची हो? कारण तुमचे सगळे हट्ट पुरवत आहेत हो ते ते पती परमेश्वर तुमचे सगळे हट्ट पुरवत आहेत. मग तुम्ही काळजी घ्याल ना? काय इतकुशा इतकुशा गोष्टीला रुसत बसता हो? रुसू नका, भांडू नका, तर त्यांना टेन्शन देऊच नका कोण्या गोष्टीचं. काय म्हणता? तुम्ही जर असे वागाल, तुम्ही जर तुमच्या पती परमेश्वरासोबत असे वागाल तर काय होणार आहे माहीत आहे? अहो तुम्ही मागण्याच्या पहिलं तुम्हाला सगळ्या वस्तू मिळणार आहेत. ही जादूची कांडी आहे माहीत आहे? काय करायचं माहीत आहे? त्यांच्या मनाजुक्त वागायचं आहे, त्यांच्या मनाच्या विरोध वागायचं नाही. आणि त्यांना आहे की नाही तुम्हाला सांगते, पती परमेश्वराला त्यांच्या आईच्या माघारे तुम्हीच असता हो, तुम्हीच आहो त्यांची काळजी घेणारे. कोण असते सांगा? बहीण लग्न करून जाते, आई वृद्ध काळानं एक दिवस त्यांची साथ सोडते, मग त्यांना कोण असते हो त्यांच्या जीवाचं जीवलग? तुम्ही बायका. आपली बायको जीवलग असते आणि आपली जीवलग बायको जर भांडत असेल तर कसं वाटेल हो त्यांना? काय करायचं माहीत आहे का? तुमच्या हातात आहे हो. प्रेमानं बोला. तुम्हाला एखादी गोष्ट समजून सांगायची आहे, मान्य आहे, तर ती आहे की नाही रागा रागा सांगू नका. थोडं प्रेमानं व्यवस्थित बसून सांगा, पटल असं सांगा, पण जोरात आवाज नका हो माझ्या बहिणीनो, जोरात आवाज नका. त्यांना खरंच तुमच्याशिवाय कोणी नाही हो, कोणी नाही. कारण नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला याच्याशिवाय तिसरं कोणीच नसते. कोणी विचार करा बरं तुम्ही सांगा.
आपण आईबाप सोडून कुठून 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 कुठं आलो, कोणासाठी आलो? एका नवऱ्याच्या जीवासाठी आलो आपण. आपलं कोण असते हो सासरी? कोणीच नसते. सगळे लोक नवीन असतात, तरी पण आपण सुखाचा संसार करतो, त्या घराला आपलं मानतो. मग कसं करणार? भांडणार नाही, भांडण करायचं नाही, जोरात आवाजात बोलायचं नाही. तर काय करायचं माहीत आहे महिलांनो, घरात जर नवरा बायकोचे भांडणच नाही झाले त्या घरात लक्ष्मी वास करते, लक्ष्मी नांदते. आणि तुम्हाला सांगते, आज कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये पुरुष मंडळी कामाला आहेत. तुम्ही जर घरात किरकिर केल्यानं महिलांनो काय सांगावं, दिवसभर त्यांना त्यांच्या कामावर सुद्धा मन लागत नाही हो. त्यांना आहे की नाही, तुम्ही बोललेलंच आठवते, तुम्ही बोलले, तुम्ही चांगलं राहून शांत राहून तुम्हाला जे पाहिजे ते मिळवा तुम्ही, पण कशा पद्धतीने मिळवा हो? माणसाला दोन प्रकारे वागता येते, एक रागात क्रोधात आणि एक प्रेमात. पण प्रेमानं जग जिंकत आहे ते जग. आपलं काय, आपले पती जिंकता येत नाहीत का आपल्याला प्रेमानं? शंभर टक्के जिंकता येतात. आज त्यांनी कुठल्या कॅम्प्युटरमध्ये त्यांची ड्युटी असेल न, म्हणजे अवघड ठिकाणी, हिशोबाच्या ठिकाणी, ड्रायव्हिंगच्या ठिकाणी, कुठं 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 कोण्या कोण्या अवघड अवघड क्षेत्रामध्ये पुरुष मंडळी काम करतात हो. आणि तुम्ही जर बोललात, तुम्ही जर काही रागा आलात, भांडण झाले, तंटे झाले, न जेवता खाता पिता काही पुरुष माझे बंधू जातात हो बाहेर निघून, घरी भांडण झालं की. मी जवळून बघितलेलं आहे अशा गोष्टी. तर मग ते जर उपाशी गेले, आपल्याला पण जीव लागतो का हो? लागत नाही हो दिवसभर. आपणही चुटचुट करतो, म्हणजे भांडायचं आहे आपण आणि उपाशी उपाशी गेले तर चुटचुट पण आपण करायचं. आणि नंतर समजा ट्रॉफिक वाढलेलं आहे, गाडीवर गेले, काही झालं, तुमची तुम्ही जे काही रागा आलेल्या बोललेल्या गोष्टी आठवल्या त्यांना आणि त्यांना टेन्शन आलं, काही झालं, काय करणार हो? कोणाकडे बघणार आहो तुम्ही सांगा बरं? मग कशाला रागा येता हो? संसारात आहे की नाही, भांड्याला भांडं लागतंच हो. हा संसारच तसला आहे, भांड्याला भांडं लागतं, किरकिर होती, काही होती, पण सोडून द्यायचं असते माहिती आहे का? कारण ते जेवढं राब राब राबतात की नाही, तुमच्यासाठी राबतात हो. त्यांना एक एका पोटाला काय लागणार आहे सांगा ना तुम्ही. पण तुमचेच लेकरं, तुमचाच नवरा आणि तुमचा संसार पण सगळं तुमचंच असताना कशाला डोक्याला ताण? अहो महिलांनो, गरम डोकं थंड करा ना बर्फासारखं.
डोक्यावर बर्फ ठेवा आणि तोंडात साखर ठेवा. माझ्या महिला भगिनींनो, बघा संसारात कधीच काही कमी पडणार नाही आणि किरकिरी तर अजिबात होणार नाही. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ह्या व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते. लाईक शेअर पण करायचं आहे. माझ्या महिला भगिनींनो, मान्य आहे कोणाकोणाचे पती परमेश्वर मनासारखे वागत नाहीत. मनासारखे वागत नसल्यावर मान्य आहे तुम्हाला पण राग येतो, पण काय करणार आहात राग येऊन सांगा ना तुम्ही. तुम्हाला जर त्यांच्या काही गोष्टी आवडत नसतील तर मी काय म्हणते माहिती आहे का, प्रेमानं सांगा, प्रेमानं समजून सांगा. अहो सांगण्याच्या बी पद्धती असतात हो. जी एखादी पद्धत रागात बोललं तर फाटतं आणि प्रेमात बोललं तर झुकतं, ही अशी मन आहे. म्हणून काय करायचं आहे माहिती आहे का, टाळी वाजण्यासाठी दोन हात लागतात, भांडण होण्यासाठी दोन हात लागतात. मान्य आहे मला, मला अभ्यास आहे त्या गोष्टीचा, पण मी काय म्हणते, आपणच थोडी लवती घेतली तर चालणार नाही का गं बायानो, माझ्या मैत्रिणीनं? लवती घ्या ना बिचाऱ्या, त्यांना कोणी नसतं गं, आपल्याशिवाय कोणीच नसतं. त्याच्यावर दया करायची आपण आणि आपण समजून घ्यायचं. घरची जर स्त्रीवरच्या चेहऱ्यावर जर हास्य असेल तर त्या घरावर हास्य आहे गं माझ्या महिलांनो, घरावर हास्य आहे, त्या घरावर सुखाची कळा आहे. ज्या घरात म महिला आदळ आपड दन दन करते त्या लेकराला पण खूप वाईट वाटतं आणि आपल्या पप्पाला भांडती मम्मी म्हणल्यावर लेकराला दुःख वाटतं गं, दुःख वाटतं. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, आपल्या लेकराकडं बघून, आपल्या संसाराकडं बघून, आपल्या पती परमेश्वराकडं बघून, अगं ते भांडतात गं, दुसऱ्या मिनिटाला आपल्याला गोड बोलतात. लय भोळे भाबडे असतात गं आपले नवरे, खरंच तुमचे माझे नवरे खूप भोळे भाबडे असतात. त्यामुळं काय करा, माझी कळकळीची विनंती आहे माझ्या महिला भगिनींनो, तुम्ही त्यांना भांडू नका गं, अजिबात भांडू नका आणि त्यांच्यासोबत प्रेमाचा संसार करा, प्रेमाचा संसार करा. आपण पुन्हा अजून भेटूया, असेच घरगुती चांगले विषयावरचे व्हिडिओ बघूया. पण मोठ्या मनानं, मोठ्या दिलानं संसार करा. आणि असंच पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. व्हिडिओ पूर्ण बघा.